पुण्यात खासदार अमोल कोल्हेंच्या व्याख्यानाला विरोध झालेला आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं शिव इतिहासाबद्दल हे व्याख्यान होणार होतं. आज संध्याकाळी शिवजयंतीनिमित्त पुण्यातल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अमोल कोल्हे यांचं व्याख्यान होणार आहे. मात्र काही विद्यार्थी संघटनांनी अमोल कोल्हे यांच्या व्याख्यानाला विरोध केलाय. त्यासंबंधी विद्यार्थ्यांनी आपल्या सह्यांचं पत्र विद्यापीठाच्या कुलगुरूंना दिलंय. या कार्यक्रमाला राजकीय स्वरूप येईल असा त्यांचा आक्षेप आहे. दुसरीकडे कोल्हे यांच्या समर्थनात काही विद्यार्थ्यांनी कुलगुरूंना पत्र लिहिलंय.
आज दुपारी चार वाजता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात व्याख्यान आहे. छत्रपती शिवाजी महाराज सांगणं मला वाटतं हे माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आत्तापर्यंत कायम ज्या पद्धतीने बजावत आलो त्याच पद्धतीने यापुढेही ते चालू राहील. जय शिवराय.
आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आयोजक आणि विरोधक दोघेही आहेत. तुकाराम शिंदे जे आयोजन समितीचे सदस्य आहेत आणि अनिकेत हारपुडे जे विरोधक आहेत. मी पहिल्यांदा विरोधक आणि विरोध सुरू झाला त्यामुळे आधी विरोधकांची भूमिका समजून त्यानंतर मी आयोजन समितीकडे सुद्धा जाईन. अनिकेत हारपुडे, नेमका विरोध काय आहे? व्याख्यान शिवाजी महाराजांवर आहे आणि एक अभिनेता पण आहेत अमोल कोल्हे, राजकारणी पण आहेत, अभिनेता पण आहेत, शिव इतिहास अभ्यासक आहेत, मग नेमका विरोध कशासाठी आहे?
विरोध आमचा अशासाठी आहे की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि पुणे विद्यापीठामध्ये जर व्याख्यानमाला घ्यायचीच आहे तर पुण्यामध्ये इतिहास संशोधन मंडळ आहे. इतिहास संशोधन मंडळाचे अध्यक्ष पांडुरंगजी बलकवडे आहेत. असे आपल्याला अनेक पुण्यामधील लोक भेटतील की ज्यांचा आपण व्याख्यानमाला ठेवू शकतो, पण ह्याला राजकीय पार्श्वभूमी दिली नाही दिली गेली नाही पाहिजे. ह्याच्यासाठीच आमचा विरोध आहे की अमोल कोल्हे हे राजकीय नेते आहेत आणि राजकीय नेत्यांचं कोणतंही भाषण विद्यापीठात झालं नाही पाहिजे. ह्याच्या मागं अजून एक कारण आहे. आता तुम्ही जसं म्हणलात की अमोलजी कोल्हे हे एक हे पण आहेत, ॲक्टर पण आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख परिधान करून त्यांचे विचार परिधान केले जातात असं नाहीये.
हो.
जर आपण बघितलं तर ज्यावेळेस कोरोनासारखं महामारी महाराष्ट्रावर पूर्ण जगावर होती त्यावेळी अमोल कोल्हेंनी कोरोनाच्या महामारीकडे दुर्लक्ष करीत महाराष्ट्रामध्ये जुन्नर सारख्या भागामध्ये त्यांच्या लोकसभेमध्ये त्यांनी पाच कोटीचा निधी हा कत्तलखान्यांसाठी मंजूर केला होता, जी महाराजांच्या पूर्ण विरुद्ध विचार सरणीची लोक आहेत, तर त्यांना आमचा विरोध कायम राहणार आहे. अशा अमोल कोल्हेंना आमचा विरोध शंभर टक्के राहणार, कारण आमचे छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या आठव्या वर्षी कसायांचे जर हात कापू शकतात तर अशाच कसायांना जे समर्थन करतात अशा अमोल कोल्हेंना आमचा विरोध राहील.
अ, अनिकेत हारपुडेजी, आपला अमोल कोल्हेंना विरोध हा त्यांचा शिवाजी महाराजांचा इतिहास कमी माहीत आहे म्हणून विरोध आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहे म्हणून विरोध आहे का तुम्ही जो म्हणताय दावा करताय तो कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जो काही निधी दिला त्याच्यामुळे विरोध आहे? कारण विरोध सुरू झाला अराजकीय असावा म्हणून, पण तुमच्या उत्तराचा शेवट मात्र होतोय काय तो दोन हजार वीसला निधी दिला म्हणून. मी तुमची बाजू समजून घेतलेली आहे. तुकाराम शिंदेकडे मी जातो, आयोजन समितीचे सदस्य आहेत. तुकाराम शिंदेजी, आपलं मत
हा नमस्कार सर, मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक संशोधक विद्यार्थी आहे.
बोला.
अनेक वर्षापासून म्हणजे दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण वैचारिक जयंती साजरी करत असतो. अनेक कॅम्पसमधले विद्यार्थी हे विद्यापीठाला व्याख्यात्यांची नावं सुचवत असतात. त्याच पद्धतीने आम्ही यावर्षी माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं व्याख्यान व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली आणि विद्यापीठाने ते स्वीकारलं आणि ते व्याख्यान आज चार वाजता होत आहे. राहिला मुद्दा विरोध करण्याचा, तर विरोध होण्याचं काही कारण नाही. विद्यापीठामध्ये जेव्हा असे काही जरी ते वैयक्तिक जीवनामध्ये राजकारणामध्ये असतील, अनेक मान्यवर असतात, परंतु विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये जेव्हा येतात ते त्यावेळेस त्यांचं राजकारण ते गेटच्या बाहेर ठेवतात आणि इथं येऊन ते भूमिका मांडत असतात. कॅम्पसमध्ये एखाद्याने विचार मांडणं, त्याची चिकित्सा होणं हा एक अकॅडमिक भाग असतो, त्याच्यामुळे ह्याला विरोध होण्याचं काही कारण नाही.
बरोबर,
आणि दुसरा विषय त्यांनी जो आत्ता मांडला की पुण्याच्या भागामध्ये अनेक व्याख्याता आहेत, त्यांनी आदरणीय पा पांडुरंग बलकवडे सरांचा उल्लेख केला. पांडुरंग बलकवडे सरांनी या पाठीमागं अनेक व्याख्यानं विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये दिलेली आहेत. त्या व्याख्यानाला अजिबात विरोध आज तागायत झाला नाही.
बरं बरं,
मग अमोल कोल्हे यांच्या व्याख्यानाला विरोध होण्याचं कारण काय सर?
दोन्ही बाजू समजून घेतलेल्या आहेत.
ह्याच्या
आपण अपेक्षा आहे पोलीस आणि स्थानिक प्रशासन सुद्धा याबाबतीत योग्य तो निर्णय घेतील. धन्यवाद दोघांचे आपण दिलेल्या वेळेस.